हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, गाऊनमध्ये स्त्रियांना खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे कित्येक महिला दिवसभर गाऊनमध्ये असतात. ऑफिसला जाणाऱ्या लेडीज असतात, त्या देखील घरी आल्यावर गाऊन घालतात. अशा स्त्रियांना गाऊनचा ट्रेंड देखील माहीत असायला हवा, कारण गाऊनमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न लॉन्च होत आहेत आणि प्रत्येक महिलेला प्रत्येक आउटफिटमध्ये सुंदर दिसावे असे वाटतच असते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या लेटेस्ट असणाऱ्या गाऊनचे कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्हालाही गाऊनमध्ये स्टायलिश, ट्रेंडी दिसायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे फ्रॉक स्टाईल ट्रेंडी गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्ही दिवसभर गाऊन वापरत असाल आणि तुम्हालाही गाऊनमध्ये स्टायलिश, ट्रेंडी दिसावं असं वाटत असेल तर असे गाऊन तुम्ही नक्की वापरू शकता. रेयॉन, अल्फिन, कॉटन, होजियरी अशा प्रीमियम क्वालिटीच्या फॅब्रिकमध्ये हे गाऊन आपल्याला मिळतात. हे गाऊन ट्रेंडी नेक डिझाईनमध्ये आणि स्टायलिश नेक डिझाईनमध्ये असल्यामुळे खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. हे गाऊन कमरेपर्यंत फिटिंगमध्ये असतात आणि त्याखालून फ्लेअर्ड असतात. फिटिंगसाठी या गाऊनमध्ये नॉडही दिलेली असते. त्याशिवाय या गाऊनमध्ये साईड पॉकेट देखील असते. या गाऊनमध्ये सर्वच पेस्टल आणि ट्रेंडिंग कलर. हे gown flower print, geometric print, multi colour print वर्कमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे गाऊन घातल्यावर तुम्हाला खूप स्मार्ट, सुंदर लुक मिळेल. हे गाऊन तुम्ही दिवसभर घालू शकता किंवा घराबाहेर देखील तुम्ही असे गाऊन घालू शकता. हे असे ट्रेंडिंग गाऊन तुम्हाला हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये मिळतात. असे ट्रेंडिंग गाऊन तुम्हाला ऑनलाईन सहज मिळतील. तर हे नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेले नवीन स्टाईलचे Ghagra gown आणि फ्रॉक स्टाईल गाऊन तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. त्यासोबतच तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.